म्हणून गुरु कसा असावा? निष्प्रह गुरु असावा, श्रोत्रिय गुरु असावा, ब्रह्मनिष्ठ गुरु असावा. असा आहे. नाहीतर कधी कधी लय अवघड होते. एक माणूस श्रीमंताचाच गुरु व्हायचा, गरिबाचा होतच नव्हता. एका गरिबाला वाटलं माझा गुरु व्हावा, ते जायचं महाराज मंत्र द्या, महाराज मंत्र द्या. एक दिवस याने गुरुला एक कोथिंबीरीची जोडी आणि दोन चार वांगे दिले. हा, आणि मग त्या गुरुने घेतलं, त्यांनी म्हणले गुरु मंत्र द्या. म्हणले हा मंत्र तुला चार बैंगन एक कोथमीर की जोडी, चार बैंगन एक कोथमीर की जोडी. हा, याने बी पाठ केलं, चार बैंगन एक कोथमीर की जोडी, चार बैंगन एक कोथमीर की जोडी. हा, आणि पलीकडच्या गावामध्ये गुरु आले, नदीला पूर आलेला होता. आता गुरुच्या भेटीला जायचं नसं जावं कसं काय, पूर आला. याने विचार केला, म्हणजे गुरुच्या मंत्राने भवसागर तरून जातो, नदी काय किंमत आहे. गेला नदीवर, अंथरली घोंगडी आणि म्हणला ना मंत्र, चार बैंगने कोथमीर की गुड्डी, चार बैंगने कोथमीर की गड्डी, चल घोंगडी पैल थडी. हा, निघाले ना घोंगडी, sir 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 घोंगडीवर आला शिष्य, घोंगडीवर आला गुरुचा शिष्य, घोंगडीवर आला. गुरुची ताट टाईट टाईट झाली. हा, तो म्हणला गुरुजी चला तुम्हाला जेवायला न्यायला आलो. जेवायला म्हणले कुठं? म्हणले पलीकडल्या गावाला. आले म्हणले पण नदीला पाणी आहे ना, नदीला पाणी आहे म्हणले, परंतु पाणी आहे गोष्ट खरी आहे म्हणले, पण मंत्र आहे ना म्हणले माझ्याकडं. म्हणले कोणता मंत्र? चार बैंगने कोथमीर की गड्डी, चल घोंगडी पैल थडी, लगेच परत येते म्हणले. त्याला आठवलं चार घोंगडी बैंगने कोथमीर गड्डी हा काय मंत्र दुसरा नाही, पण आता नाही जावा तर अपमान होईल, सगळे लोक म्हणतील शिष्य आला आणि गुरु का घाबरायला लागला. हा, गेलं त्याच्याजवळ. लोक म्हणले गुरु आता परत गेले. म्हणले आता कायच परत, आता नाही, आता शक्यता कमीच म्हणले. हा, गुरु चाललेला आहे म्हणले आणि शिष्य आलेला आहे न्यायला. हा शिष्य कायचा म्हणले, हा माझा काळाची. हा, घोंगडी जवळ गेले बा, आम्ही जातो आमच्या गावाला, आमचा राम राम घ्या बाबा. शिष्यानं घोंगडी हाताली, गुरु बसा. शिष्य बसला पुढं, गुरु बसले माग. शिष्यानं म्हटलं मात्र चार बैंगने कोथमीर की गड्डी, चल घोंगडी पैल थडी, चार गो बैंगने कोथमीर की गड्डी, चल घोंगडी पैल. निघाली ना घोंगडी sir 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 sir. आता भानगड काय झाली, शिष्य बसला होता तेवढी घोंगडी तरायची आणि गुरु बसला ती घोंगडी बुडायला लागली. गुरुनं ती अशी घोंगडी धरली, लोंबकळायला लागला. शिष्य म्हणतो गुरु म्हणा मंत्र, म्हणा मंत्र म्हणा, तरतय तरतय. हा, तरतय कशाच, मरतय मरतय. हा, गोपाल कृष्ण भगवान.